भोई समाजाचे आराध्य दैवत संत श्री भिमा भोई यांची जयंती नांदेड शहरात करण्यात आली वाजत गाजत साजरी. भोई समाजाचे आराध्य दैवत संत श्री भिमा भोई यांची दिनांक 25 मे 2024 रोजी 174वी जयंती नांदेडमध्ये वाजत गाजत काढण्यात आली. महावीर चौक येथे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी संत श्री भिमा भोई यांच्या प्रतिमेला अभिवादन करून समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. यानिमित्त शहरातील महावीर चौक मार्गे अण्णाभाऊ साठे चौक, महात्मा फुले पुतळा, ITI पर्यंत वाजत गाजत भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये असंख्य समाज बांधव सहभागी झाले होते. यावेळी निषाद पार्टीचे प्रांताध्यक्ष कैलास भाऊ केवदे, निषाद पार्टीचे नांदेड जिल्हाध्यक्ष श्रीरामजी डुबुकवाड, नांदेड जिल्हा मच्छीमार सेल भाजपा अध्यक्ष व निषाद पार्टी मराठवाडा प्रभारी व्यंकटराव नागलवाड, निषाद पार्टी महाराष्ट्र संयोजक ज्ञानेश्वर प्रेमलवाड तसेच समन्वय समिती नांदेड राजू अण्णा मामुलवार यांची यावेळी उपस्थिती होती.
भोई समाजाचं आराध्य दैवत संत श्री भीमाजी भोई यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी आणि शिवसेनेचे आमदार बालाजीराव कल्याणकर, इतर सर्व समाजातली मंडळी मोठ्या संख्येनं अभिवादन करण्यासाठी आलेली आहे. मी आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम बंधू आणि भगिनींना शुभेच्छा देतो आणि केवळ एका दिवसाची जयंती साजरी न करता त्यांनी घालून दिलेल्या आदर्शावर समाजानं प्रगती केली पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि पूर्ण समाजाला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
आज या जयंती निमित्ताने भव्य मिरवणूकचे आयोजित केलेले या कार्यक्रमाचे सर्व समाजाचे सर्व नेते, या समाजाचे अध्यक्ष राजीव अण्णा आमचे मामुलवर आणि सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, सर्व जिल्ह्याचे संघटक आज या कार्यक्रमाला उपस्थिती आपले लाडके खासदार प्रतापराव चिखलीकर साहेब आणि सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी सर्वांना या जयंती निमित्ताने मी आज या समाजाला शुभेच्छा देतो आणि सांगू इच्छितो की हा समाज एक छोटा समाज आहे आणि कष्ट करू हा समाज आहे आणि त्यांचं आज जे मिरवणूक आयोजित दरवर्षीप्रमाणे आयोजित केली जाते, या जयंती निमित्ताने मी त्या सर्व जनतेस, समाजास शुभेच्छा देतो.
जय निषाद राज. मी निषाद पार्टीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. आज 25 मे आमचे आराध्य दैवत, भोई समाजाचे आराध्य दैवत संत श्री भिमा भोई यांची जयंती आहे. भिमा भोई यांचा खूप मोठा गौरवशाली इतिहास आहे.
ओडिसामध्ये भीमा भोयांनी ज्यावेळेस 18व्या शतकामध्ये ज्यावेळेस भयंकर जातीभेद वाढला होता, खूप गोरगरिबांवर अन्याय अत्याचार होत होता, त्या काळामध्ये संत भीमा भोई यांनी महिमा धर्माची स्थापना केली आणि धरती माता आणि आकाश देव मानून, निसर्गाला देव मानून आपलं कार्य सुरू केलं आणि लाखो अनुयायी जोडून त्या ओडिसाच्या आजूबाजूच्या राज्यामध्ये आमच्या समाजातीलच नव्हे तर बाकी सगळ्या समाजातील लाखो अनुयायी जोडले आणि लोकांना दाखवून दिलं की मानवता खरा हा धर्म आहे. असे महान संत त्यांचा आज हा जयंतीचा कार्यक्रम नांदेड येथे होत आहे. याच्यावरून असं वाटतंय की आमचा समाजही आता जागरूक झाला आहे. आमच्या पूर्वजांचा इतिहास, गौरवशाली इतिहास आता लवकरच जनतेसमोर येणार आहे. आणि हे कार्य घडवून आणण्यासाठी जे राजू अण्णा मामुलवार यांनी खूप मोठं कार्य केलं, यादवरावजी पंडिलवाड साहेब यांनी मोठं कार्य केलं, ज्ञानेश्वर रावजी प्रेमलवाड साहेब, आमचे युवा जिल्हा अध्यक्ष बालाजीरावजी संतोषजी टोकलवाड साहेब, बालाजीरावजी साहेब आणि खूप सारे आमचे पदाधिकारी, त्यांनी खूप मोठी मेहनत घेऊन हे महान कार्य हातात घेतलं. त्याबद्दल मी या सर्वांचा धन्यवाद देतो आणि पुन्हा संत श्री भीमाभोई जयंतीच्या सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज दिनांक 25/5/2024 या दिवशी महावीर चौकामध्ये नांदेड आमचे नेते अमरावतीकर केवदे साहेब यांची मंडळी आणि आमचे सर्व समाज बांधव आज आम्ही फार उत्साहानं आज संत भीमाभोई यांची जयंती मिरवणूक काढता हो निघत आहे. या जयंतीला भेट म्हणून या जिल्ह्याचे खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांनी भेट दिली आणि बालाजीराव कल्याणकर आमदार साहेब यांनी पण भेट दिली. आम्ही सर्व आमच्या आलेल्या समाज बांधवांचे आणि त्यांचे आमचे मेथी आणि निषाद पार्टी जिल्हाध्यक्ष म्हणून सर्वांचा आम्ही आभार मानतो. आभार मानून आमची शांततेत मिरवणूक निघेल. माझ्या सर्व समाज बांधवांनी समाधान आपली मिरवणूक काढावं, एवढं सहकार्य करावं, बस माझी एवढीच विनंती राहील. धन्यवाद.
आज संत भीमाबाई संत जयंती निमित्त सर्व समाजांना शुभेच्छा देतो आणि नांदेडच्या टीमना अभिनंदन करतो. त्यांना आम्हाला इथं कार्यक्रमाला बोलावला, त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो. जय निषादराज.